आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण राज्याचं लक्ष आता महाराष्ट्रातल्या एका नेत्याकडे लागलेलं आहे आणि ते नेते म्हणजे balasahebambedkar, अर्थात prakashambedkar. आंबेडकरांची vanchitbahujanaaghadi अखेर काय करणार आहे? vanchitbahujanaaghadi महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार आहे का? इंडिया आघाडीमध्ये सहभागी होण्याची वंचितची प्रामाणिक इच्छा आहे का? आणि तशी इच्छा असेल तर बैठकावर बैठका, चर्चावर चर्चा, हा घोळ का सुरू आहे? पटकिनी एका बैठकीमध्ये एक घाव दोन तुकडे का होत नाहीयेत? किंवा एखादा निर्णय करून vanchitbahujanaaghadi आणि महाविकास आघाडी मोकळी का होत नाही? बैठका तर संपन्न होतात, बैठका झाल्यानंतर महाविकास आघाडीचे लोक vanchitbahujanaaghadi हा महाविकास आघाडीचा घटक आहे आणि त्यांचं आमचं बोलणं झालंय असं म्हणतात. तर prakashambedkar मीडियाशी बोलताना <clears throat> किंवा प्रकाश आंबेडकरांचे इतर लोक मीडियाशी बोलताना अजून काही तसं ठरलं नाही, जो काही निर्णय करायचा असेल तर तो या तिघांनी करावा, किती जागा वगैरे वगैरे सगळं तिघांनी, असं अस्थिर विधानं करून किंवा ज्या विधानावर कन्फर्मेशनचा शिक्का नाही अशी विधानं करून राज्यामध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न वंचित आघाडीकडून सध्या सुरू आहे आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Balasaheb तथा प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांविषयी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदर आहे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. मलाही त्यांच्या विद्वत्तेविषयी माझ्या मनामध्ये थोडीही शंका नाही. आणि कर्मधर्म संयोगानं या निवडणुकीमध्ये म्हणजे 2024च्या निवडणुकीमध्ये कधी नव्हे इतकं महत्व, मी असा शब्द प्रयोग केलाय, कधी नव्हे इतकं महत्व वंचित बहुजन आघाडीला आणि प्रकाश आंबेडकरांना आलेलं आहे. <clears throat> त्याचं कारण म्हणजे राज्यामध्ये ज्या पद्धतीने पक्ष फुटले, ज्या पद्धतीने मतांची टक्केवारी एकमेकांची घटली, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली आणि भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं त्या राजकारणाला शह देण्यासाठी वंचितलं सोबत असणं किंवा महाविकास आघाडीच्या सोबत, पुरोगामी विचाराच्या सोबत vanchitbahujanaaghadi असणं महत्त्वाचं वाटू लागलं किंवा आहेच. आणि अशा वेळी खूप महत्त्व आता वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. आणि असं महत्त्व यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये खरंच आलेलं नव्हतं आणि या संधीचा योग्य फायदा बाळासाहेबांनी घेतला नाही, प्रकाश आंबेडकरांनी घेतला नाही, तर भविष्यामध्ये म्हणजे जेव्हा आपण विधानसभेच्या निवडणुकीच्याकडे जाऊ किंवा भविष्यातल्या वंचित बहुजन आघाडीच्याच भवितव्याकडे जाऊ तर ते या उद्याच्या निवडणुकीवर वंचित बहुजन आघाडीच्या भविष्याची वाटचाल ठरणार आहे किंवा या पक्षाचं भवितव्य ठरणार आहे. राजकारणामध्ये एखादा पक्ष एखादं धोरण ठेवून, एखादे विचार घेऊन निष्ठेने पुढे जातो आणि त्याला जर निवडणुकीमध्ये यश येत नसेल तर त्या पक्षाला दीर्घायुष्य लाभत नाही, त्या विचारालाही दीर्घायुष्य लाभत नाही, अशी परिस्थिती होऊन जाते. विचार आपला किती चांगला असला, स्वच्छ असला, लोकशाहीच्या हितात असला, संविधानाच्या हितात असला तरी सुद्धा जोपर्यंत आपले कार्यकर्ते, आपल्यासोबतचे नेते हे सत्तेमध्ये जाऊन बसत नाहीत, सत्तेत सहभागी होत नाहीत, विविध पदावर जाऊन बसत नाहीत, तोपर्यंत तो विचार व्यवस्थितपणे लोकांच्या समोर घेण्याची एक जी यंत्रणा असते ती यंत्रणा हातामध्ये येत नाही किंवा ती शक्ती सुद्धा हातामध्ये येत नाही. म्हणून प्रकाश आंबेडकरांसाठी आज निर्माण झालेली ही जी संधी आहे ही खूप मोठी संधी आहे, सुवर्ण संधी आहे. परंतु या संधीने एक संभ्रम महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेला आहे. तो संभ्रम असा आहे की प्रकाश आंबेडकरांना खरंच महाविकास आघाडीमध्ये, इंडिया आघाडीमध्ये सहभागी व्हायचंय का, अशा प्रकारचा एक मोठा प्रश्नचिन्ह, एक मोठं प्रश्नचिन्ह महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. अनेक लोक बोलतायत, अनेक लोक चर्चा करतायत. शिवशाहू फुले आंबेडकर विचाराच्या सर्वांनाच वाटतं की प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि जागा वाटपाचं जे गणित आहे ते आत बसून पटकिनी सोडून कामाला लागलं पाहिजे. निवडणुकांची आचारसंहिता अवघ्या 8 दिवसामध्ये जाहीर होणार आहे आणि अद्याप आपण बोलण्यावर बोलणी, बैठकावर बैठकाच करत असू आणि बाहेर जर चुकीचा मॅसेज किंवा चुकीचा संदेश जात असेल, कार्यकर्त्यांच्यामध्ये जात असेल, तर ही महाविकास आघाडीच्या दृष्टीने आणि प्रकाश आंबेडकरांच्या दृष्टीने सुद्धा, दोघांच्याही दृष्टीने ही गोष्ट काही योग्य होणार नाही. आणि मग प्रकाश आंबेडकरांना जर महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हायचं आहे, इंडिया आघाडीमध्ये सहभागी व्हायचं आहे, तर अटीचं फार मोठं पत्र निर्माण करून सहभागी होता येणार नाही किंवा कुठल्याच राजकीय पक्षाला असं करता येत नसतं. कॉमन मिनिमम प्रोग्राम असावा लागतो, तो आत बसून ठरवावा लागतो, परंतु त्यासाठी अगोदर युती होण्याच्या अगोदरच आपल्या अटी आणि शर्तींची यादी देणं हे थोडंसं या प्रचलित राजकारणामध्ये चुकीचं होतं. त्यातही प्रकाश आंबेडकरांनी 26-27 जागेवर आम्ही तयारी केली आहे अशा पद्धतीचं पत्र महाविकास आघाडीच्या नेत्यांना देणे, मनोज जरांगे पाटलांना जालन्यामधून उमेदवारी द्या अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी करणे, खरं म्हणजे असं करायला नकोच आहे की याला उमेदवारी द्या, त्याला उमेदवारी द्या. हा जो विचार आहे हा विचार असा जाहीरपणे बोलायचा नसतो. आणि जर तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी काही वाटत असेल किंवा मराठा समाजाविषयी काही तुमच्या मनामध्ये वेगळा भाव असेल तर ते तुमच्या लेवलला त्या गोष्टी आपण करायच्या असतात. परंतु आज एका समूहाचं, जातसमूहाचं नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीला आपण उमेदवारी देण्याची अट जर महाविकास आघाडीकडे घालत असू तर राजकारणामध्ये हे असं चालत नसतं. खरं म्हणजे या गोष्टी प्रकाश आंबेडकरांना कळतात, ते खूप बुद्धिमान आणि मोठे नेते आहेत, परंतु अशा पद्धतीची दुसरी मागणी केली त्यांनी, 15 जागेवर ओबीसी उमेदवार द्या, 3 जागेवर अल्पसंख्याक उमेदवार द्या, सर्वांकडून मी निवडून आल्यानंतर पक्ष सोडून जाणार नाही असं शपथपत्र घ्या, अशी अनेक अटी आणि शर्ती प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीच्या समोर ठेवलेल्या आहेत. राजकारणामध्ये काम करणाऱ्या जाणकारांना असं वाटतं की काहीतरी गडबड आहे, मोठी गडबड आहे. एकीकडं मला महायुतीमध्ये सहभागी व्हायचं आहे, मोदींच्या विरोधामध्ये आवाज उठवायचा आहे, मोदींना पराभूत करण्यासाठी मला काम करायचं आहे, संविधानाच्या रक्षणासाठी मला काम करायचं आहे, लोकशाहीच्या रक्षणासाठी मला काम करायचं आहे, असं प्रकाश आंबेडकर कितीही बोलून दाखवत असले तरी पाणी कुठं मुरतंय का किंवा एक वेगळाच प्रकार यामध्ये आहे का? महाविकास आघाडीबरोबरची बोलणी प्रकाश आंबेडकरांना तोडायची आहे का, ते तोडू इच्छित का, किंवा त्यांच्या तोंडून तुटावी अशी प्रकाश आंबेडकरांची इच्छा आहे का, असे अनेक प्रश्न राज्यामध्ये चर्चेले चाललेले आहेत. त्यामुळे हा प्रश्न निकाली निघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण एका विशिष्ट शक्तीच्या विरोधात जर आपल्याला लढायचं असेल तर मोकळ्या मनानं एकमेकांच्या सोबत आलं पाहिजे, एकमेकांच्या हातात हात घातले पाहिजेत आणि पुढे गेलं पाहिजे. प्रकाश आंबेडकरांच्या हातामध्ये आज महाराष्ट्रामध्ये 6% आसपास मते आहेत आणि ही 6% मताच्या जोरावर आपण किती मोठी भरारी घ्यायची किंवा काय मागण्या ठेवायच्या, काय मागण्या करायच्या याचा सगळा अंदाज प्रकाश आंबेडकरांनी बांधायला हवा. आणि आपली ही जी 6% मतं आहेत, ही 6% मतं योग्य विचारासोबत जोडून आपल्या 4 कार्यकर्त्यांना लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये जाण्याची जर संधी मिळत असेल, काम करण्याची जर संधी मिळत असेल तर ती संधी प्रकाश आंबेडकरांनी आपल्या तमाम पदाधिकाऱ्यांना उपलब्ध करून द्यावी. त्यांना ते स्वतः ज्या मतदारसंघातून लढतील त्या मतदारसंघातून ते स्वतः विजयी होतील, त्याबद्दल माझ्या मनामध्ये मात्र शंका नाही, परंतु कार्यकर्ते बांधले गेले पाहिजेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याला संधी देण्याची ही शेवटची संधी आहे. म्हणजे यानंतरच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण होईल आणि या भविष्यामध्ये आज जे वंचितला महत्व आलंय, वंचितच्या मतांना महत्व आलंय, वंचितच्या विचाराला जे महत्व आलंय ते भविष्यात हे महत्व असंच राहील याची खात्री नसते. त्यामुळे या संधीचा योग्य फायदा प्रकाश आंबेडकरांनी तातडीने उचलायला हवा आणि जे काय असेल ती फाटकिरी बोलणी करून महाविकास आघाडीच्या बरोबर आपले निर्णय करून लोकांच्या समोर एकत्रपणे जायला हवा. एव्हाना एरवी आता जाहीर सभा सुरू करून आपल्या प्रचाराची सुरुवात होणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि महाविकास आघाडीच्या प्रचाराची सुरुवात तर दूरचीच गोष्ट आहे. जागा वाटपाविषयी किंवा अजून युतीविषयी जर आपल्या मनामध्ये काही शंका असतील किंवा लोकांच्या समोर काही संभ्रम असेल तर महाविकास आघाडीचं आणि या सगळ्यांचंच भवितव्य फार चांगलं आहे अशी परिस्थिती राज्यामध्ये असणार नाही. खरं म्हणजे प्रकाश आंबेडकरांसारख्या दूरदर्शी नेत्याने किंवा ज्येष्ठ नेत्याने, अभ्यासू नेत्याने एवढा वेळ चर्चेमध्ये घालणं ही गोष्ट संभ्रम निर्माण करणारी आहे. आणि प्रकाश आंबेडकरांच्याकडनं महाराष्ट्राला असं काही अपेक्षित नाही की प्रकाश आंबेडकरांच्या धोरणामुळं महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण व्हावा आणि प्रकाश आंबेडकरांच्या धोरणामुळं राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला बळ मिळावं, ही गोष्ट महाराष्ट्राला अपेक्षित नाही. तर या गोष्टीचा तातडीने विचार करून योग्य वेळेवर निर्णय घेऊन लोकांच्या समोर जाणं नितांत आवश्यकता आहे. भविष्यामध्ये जर महाविकास आघाडी आणि प्रकाश आंबेडकरांची युती झालीच नाही किंवा लोकांच्या समोर हे एकत्रितपणे गेले नाहीत तर भारतीय जनता पार्टी आणि आता महाराष्ट्रातल्या सरकारचा फायदा होणारच आहे, त्यात काय वादच नाही. पण असा फायदा जर खरंच होऊ नये असं प्रकाश आंबेडकरांना वाटत असेल, संविधानाच्या रक्षणाची प्रामाणिकता अंतःकरणामध्ये असेल, लोकशाहीच्या रक्षणाची प्रामाणिकता अंतःकरणामध्ये असेल तर प्रकाश आंबेडकरांनी तातडीने पुढे आलं पाहिजे. आणि शरद पवारांनी, उद्धव ठाकरे यांनी, नाना पटोलेंनी सुद्धा मोकळं मोठं मन करून प्रकाश आंबेडकरांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण नाही करता आल्या तरी थोडासा ढिला हात देऊन त्यांना सुद्धा, त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा संधी दिली पाहिजे. आज त्या 26 जागा मागत असले तर केवळ 26 जागाच द्या असा त्यांचाही हट्ट असणार नाही, पण तातडीने त्यांचा जो काही निर्णय करायचा आहे तो सुयोग्य आणि योग्य निर्णय करून लोकांच्या समोर जाणं फार आवश्यक आहे. आणखीन आठवडाभर जर हे गुऱ्हाळ चर्चेचं असंच गळत राहिलं तर महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीतही आणि महाविकास आघाडीच्या या तिन्ही नेत्यांच्या बाबतीत सुद्धा चुकीचा संदेश जाण्याची शक्यता आहे. आता चुकीचा संदेश जायला सुरुवात झालेलीच आहे, त्यामुळे योग्य वेळेला काही योग्य निर्णय होतो का याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टी रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.